महोदय, मुंबईच्या होर्डिंगचा विषय हा फक्त कोणतरी माणसं मेली की बाहेर येतो, तसाच तो आता आलाय. माझे तीनच स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक तर होर्डिंगची लायसन डिपार्टमेंटने दिलेली परमिशन, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या साईजपेक्षा जास्त ज्यांनी होर्डिंग बनवली आहेत, मी तुम्हाला सोमवारी यादी देतो, आपण अधिवेशन संपायच्या आतमध्ये त्यांच्यावर कारवाई करणार का? नंबर एक. नंबर दोन, डिजिटल होर्डिंग आता सध्या मुंबईत मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि डिजिटल होर्डिंग या फुटपाथला लागून हायवेवर आहेत.
हो, डिजिटल बरं कालच डिजिटल hoarding.
होर्डिंगचा नियम आहे की होर्डिंग किती फुटावर असायला पाहिजे मुख्य रस्त्यापासून. आज मुंबईमध्ये तुम्ही बांद्रापासून जर गोरेगावपर्यंत गेलात किंवा दहिसरपर्यंत गेलात तर ही जी डिजिटल होर्डिंग आहे याला महानगरपालिकेने, आरटीओने याला विरोध केलाय की ड्रायव्हरचं लक्ष जातं आणि ऍक्सिडेंट होतो, त्यामुळे ही होर्डिंग आपण ताबडतोब काढून टाकणार का? नंबर दोन. आणि तिसरा, होर्डिंगच्या बाबतीत विद्रुपीकरणाचा कायदा आहे, ज्याला डिफेसमेंट ऍक्ट म्हणतात. डिफेसमेंट ऍक्ट म्हणजे काय, तुम्ही कुठलीही परवानगी न घेता जर तुम्ही होर्डिंग लावली असतील तर तुमच्यावरती गुन्हा दाखल केला जातो, जो माझ्यावर झालेला आहे, बऱ्याचशा लोकांवर झाला असेल, कदाचित तुमच्यावर पण झाला असेल. तुम्ही आता तिथे असल्यामुळे तुमच्यावर आता होणार नाही, पण इथे असताना खूप झालेत. माझं म्हणणं असं आहे, आज अख्ख्या मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांचे विदाऊट परमिशन होर्डिंग लागली आहे. मी आणि मुख्यमंत्री दोघेही नागरिक आहोत, दोघांनाही कायदा समान आहे. जर माझ्यावर गुन्हा दाखल झालाय तर हा जो विद्रुपीकरणाचा गुन्हा आहे हा त्यांच्यावर आपण दाखल करणार आहात का?